आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पहिने ग्रामपंचायतपैकी गोहिरेवाडी येथील महिलांना हंडाभर पिण्याच्या पाण्यासाठी आपला जीव धोक्यात घालावा लागत आहे. केंद्र शासनाचे जलजीवन योजना असूनही कागदावर आहे असे दिसून येत आहे. हर घर नळ योजना या योजनेपासून गोहिरेवाडी अजूनही वंचित असल्याचे चित्र दिसून येत आहे. हंडाभर पाण्यासाठी खोल विहिरीतून पाणी बाहेर काढावे लागते व एक हंडाभर पाणी काढण्यासाठी जीवाची पर्वा न करता महिलांना रोजच्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. अजून किती दिवस असे जगावे लागणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. केंद्र शासनाचे जलजीवन योजना आहे तरी कोणासाठी, फक्त कागदावरच का? योजना पूर्ण झाल्या की काय असा प्रश्न निर्माण होत आहे.
की खोल आहे का त्या विहिरीतून रोज पाणी काढावं लागतं तुम्हाला?
हा, रोज काढावं लागतं आणि एकदम अशी कंबर मोडून जाते एका हांडा भरता भरता.
आणि इथून तुम्हाला परत अ, तुमची वाडीवर पाणी घेऊन जावं लागतं?
मग वाडीवरती जातो घेऊन रोजचं सकाळ संध्याकाळ. आता पाऊस पाण्याशिवाय काय आहे? पाणी आपल्याला लागतंच का नाही? आंघोळी पांघोळी, खाणं पिणं, मग पार एका हंडा भरता भरता कमरेला कळ लागून जाते. मुक्ता सोमा गोहिरे, गोहिरेवाडी. आपल्या ग्रामपंचायत पै नाही पैण्याशी ठिकाणी आम्हाला कुठल्याही पाण्याची सोय केली नाही ग्रामपंचायतीनं. त्याच्यासाठी आम्हाला लवकरात लवकर पाण्याची सोय करावी. आम्ही
आत्ता हे जे पाणी तुम्ही इथून भरतात, ही विहीर कोणाची आहे मग?
ही विहीर त्या शेटचे. त्यांनी जर इथं काही बंगला बिंगला बांधला तर आम्हाला पाण्याची सोय नाही. आम्हाला पाण्याची सोय तुम्ही व्यवस्थित करा.
मनीषा रोशन सराय.
केंद्र शासनाची जलजीवन योजना आहे हर घर नळ, तर तुम्हाला आजपर्यंत नळ आले नाही का घरी?
नाही.
मग तुम्ही याच विहिरीवरून पाणी भरतात का?
हा.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कुमार आचारी, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.